उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता गेल्या सहा महिन्यांपासून बोनसची प्रतीक्षा आता संपली आहे. आता शेतकऱ्यांना शासनाने जिल्ह्यासाठी एकशे ऐंशी कोटी त्रेसष्ट लाख छप्पन्न हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. धान विक्रीसाठी ऑनलाईन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शासकीय धान केंद्रावर धान विक्री करणाऱ्या नोंदणीकृत शेतकऱ्यांना हा बोनस मिळणार आहे. याबाबतची घोषणा नागपूर येथील हिवाळी अधिवेशन दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आली होती. दोन हेक्टर शेतीसाठी वीस हजार रुपये याप्रमाणे बोनस देण्यात येणार आहे. परंतु ही घोषणा होऊन तीन महिने झाले. त्यानंतर आता ही अंमलबजावणी होण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान याबाबत अंमलबजावणी झाली आहे, मात्र हा निधी खात्यावर कधी जमा होणार याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांना हा बोनस या आधीच मिळायला हवा होता, मात्र हा हा बोनस मिळण्यास उशीर झाल्याचंही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. गोंदिया जिल्ह्यातील एक लाख छप्पन्न हजार शेतकरी या बोनससाठी पात्र आहेत. त्यासाठी एकशे ऐंशी कोटी त्रेसष्ट लाख छप्पन्न हजार रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. हा निधी अठरा तारखेपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. यामुळे सर्वसामान्यांना दिलासा मिळाला आहे. आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी केली आहे. या नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांनाच हा बोनस मिळणार आहे. यासाठी यादींची पडताळणी देखील केली आहे. एकूण पंचवीस लाख क्विंटल धान खरेदी केली आहे. नोंदणी करणारे शेतकरी एक लाख छप्पन्न हजार चारशे बत्तीस आहेत. फेडरेशनला शहात्तर हजार दोनशे चौतीस शेतकऱ्यांनी धान विक्री केली आहे. या शेतकऱ्यांसाठी एकशे ऐंशी कोटी त्रेसष्ट लाख छप्पन्न हजार रुपये बोनस रक्कम जाहीर करण्यात आली आहे.